आज औंढा तालुक्यातील स्वयंपाकी आणि मदतनीस यांची मीटिंग घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि ज्या काही स्वयंपाकी आणि मदतनीसला कामावरून कमी करणार आहेत त्यांना जी आर देण्यात आला. आज या ठिकाणी औंढा तालुक्यातील स्वयंपाकी आणि मदतनीस यांना अजिबात कामावरून कमी करण्यात येऊ नये आणि इथंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामधील स्वयंपाकी आणि मदतनीसला कामावरून कमी करण्यात येणार नाही याचा जी आर आम्ही काढलेला आहे आणि हेच जी आर गट साधन केंद्र गट शिक्षण अधिकाऱ्याला देणार आहोत, दिलेला आहे. तरी माझी सर्व औंढा तालुक्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील स्वयंपाकी आणि मदतनीसला आव्हान आहे की येईल त्या अठ्ठावीस जून रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दीड हजार रुपयाचा जी आर निघण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवले केंद्रांनी यांना फिक्स अठरा हजार रुपये मानधन करावं आणि कायमस्वरूपी करावं आणि विमा लागू करावा आणि त्यांच्याच घरचे लेक किंवा सून या ठिकाणी कामावर लागावं. या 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 संदर्भामध्ये आमचा पाठपुरावा चालू आहे. AITUC संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud यांनी नात्यानं आवाहन करतो की जास्तीत जास्त स्वयंपाकी आणि मदतनीसनी उपस्थित राहावे, एवढंच या ठिकाणी बोलतो. लाल भावट्याचा AITUC संघटनेचा लाल भावट्याचा फिक्स अठरा हजार रुपये मानधन मिळालंच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही. हम सब हम सब AITUC संघटनेचा लाल भावट्याचा AITUC संघटनेचा किमान वेतन लागू झालंच पाहिजे. हम सब हम सब हम सब आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब धन्यवाद.